नमस्कार, मी Rahul Kulkarni. कम्युनिटी बाईंग, तुम्ही जर समाज म्हणून एकत्रित आला तर काय होऊ शकतं? मी जर तुम्हाला असं म्हणालो की तुम्ही लक्झरियस कार खरेदी केल्या आणि एकवीस कोटी रुपयाचा तुम्हाला डिस्काउंट मिळालाय, हे शक्य झालंय केवळ कम्युनिटी बाईंगमुळं. ज्यांना अर्थशास्त्राचा अभ्यास करायचा आहे, खरं म्हणजे महाराष्ट्र हे असं राज्य की ज्या राज्यात आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना निघाला, तिथे सहकारी चळवळ, लोकांचं एकत्रित येणं, याचं महत्व खरं तर आपल्याला सांगायला नको. दुर्दैव आहे की मला आज गुजरातची तुम्हाला गोष्ट सांगावी लागते, पण कम्युनिटी बाईंग हा जो प्रकार आहे तो एकदा आपण समजून घेऊ. एखाद्या भागात, सोसायटीत, गावात किंवा लोकांच्या गटात एकत्र येऊन मोठ्या प्रमाणामध्ये एकाच वस्तूची खरेदी करणं, त्याला कम्युनिटी बाईंग म्हणतात. आणि त्याची ताकद किती मोठी आहे बघा. आपण नेहमी म्हणतो, आपल्या पारंपरिक तुमच्या माझ्या आजीनं पण ती कहाणी सांगितली असेल, एकत्र कुटुंबाची ताकद ही कधीही न्यूक्लिअर अलीकडच्या भाषेमध्ये किंवा विभाजित कुटुंबापेक्षा मोठी असते. पण ही जी कम्युनिटी बाईंग आहे ना, त्याची ताकद किती मोठी असते हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर एखाद्या सोसायटीत पन्नास कुटुंबाला, उदाहरणादाखल बरं का, दर महिन्याला तांदूळ, तेल, डिटर्जंट लागतो, तर सगळ्यांनी मिळून बल्कमध्ये एकाच घाऊक विक्रेत्याकडनं खरेदी केली तर कमीत कमी किमतीला मिळते. यालाच कम्युनिटी बाईंग मिळतात. मला तुम्हाला सांगायचं आहे, हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या प्रत्येक सोसायटीत घरात जाऊ द्या. आपल्याकडच्या सोसायट्या, आता मी पण एक सोसायटीत राहतो, तर ह्या सोसायटीतले सचिव किंवा अध्यक्ष हे उत्तमच काम करतात, पण आता वेळ आली आहे ते ह्या गुजराती समुदाय, स्पेशली जैन समुदायाकडनं शिकण्याची, की त्यांनी कमालच करून दाखवली आहे. एकवीस कोटी रुपयाचा त्यांनी लाभ म्हणजे डिस्काउंट मिळवलं, एकवीस कोटी रुपयाचं. आणि आणखीन एक दुसरं उदाहरण मी तुम्हाला सांगेन, त्याच्यामध्ये चार कोटी रुपयाचं डिस्काउंट मिळवलंय. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेडेगावातला जात समूह, घटक समूह, गाव समूह, शेतकरी, अर्थात आपल्याकडे फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा एफ सी पीच्या माध्यमातून असे प्रयोग होणं अपेक्षित होतं, ते झालेलं नाही. आता ह्या कम्युनिटी बाईंगचे फायदे काय आहेत बघा. एकतर किंमत कमी मिळते, मोठ्या प्रमाणात खरेदी केल्यामुळे विक्रेते डिस्काउंट देतात, घाऊक दरात वस्तू मिळतात, गुणवत्तेवरती नियंत्रण राहतं, ग्रुपमधील लोक मिळून चांगल्या ब्रँडची आणि वस्तूची निवड करू शकतात, कुणी फसवणूक केली तर बाकीचे त्याच्यावरती लक्ष ठेवतात, टाइम आणि वाहतूक खर्च वाचतो, एकत्र ऑर्डर देऊन होम डिलिव्हरी घेतली तर प्रत्येकाला वेगळी खरेदी करावी लागत नाही, स्थानिक उत्पादकांना थेट फायदा होतो, शेतकऱ्याकडनं किंवा उत्पादकाकडून थेट खरेदी करता येते, मध्ये दलाल कमी होतात, सामाजिक एकता वाढते, लोक एकत्रित निर्णय घेतात, विश्वास वाढतो, सहयोग वाढतो. आता या कम्युनिटी बाईंगमध्ये निगोशिएशन कसं होतं हे सगळं व्यापारी आस्थापनाकडनं मी समजून घेतलंय.
कम्युनिटी बाईंगमध्ये निगोशिएशन म्हणजे किंमत कमी ठेवणं, ती अटी ठरवण्याची प्रक्रिया कशी होते बघा. एक तर तुम्ही ग्रुप तयार करता, किती लोक खरेदी करतील, एकूण किती मागणी आहे हे ठरवलं जातं. उदाहरणार्थ शंभर लिटर तेल किंवा शंभर किलो साखर तुम्हाला खरेदी करायची. मग त्याच्यासाठी तुम्ही सप्लायर्स म्हणजे विक्रेता शोधता, दोन तीन घाऊक विक्रेत्यांशी संपर्क साधा, त्यांचं दर, त्यांचा ब्रँड, त्यांची क्वालिटी, डिलिव्हरी या अटींची एकमेकावर तुलना करा. बल्क डिस्काउंटची मागणी करा. आम्ही पन्नास युनिट घेतो तर किती डिस्काउंट द्याल असा सरळ साधा प्रश्न तुम्ही विचारू शकता. काही ठिकाणी पाच ते पंधरा टक्क्यापर्यंत सूट मिळते. पेमेंटच्या अटीवरती बोलणी होऊ शकते. एकदम पेमेंट केल्यास अजून सूट मिळू शकते. काही वेळेला विक्रेते क्रेडिट सुद्धा देतात. दीर्घकालीन संबंध ठेवता येऊ शकतात. जर ग्रुप दर महिन्याला खरेदी करतो तर विक्रेत्यासाठी हा रिपीट कस्टमर ठरतो, त्यामुळं निगोशिएशन सोपं होते. आणि आता मी गुजराती जैन बांधवाची तुम्हाला कहाणी सांगतो. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन, त्याला ते जी I T O किंवा जितो असं म्हणतात, ने राबवलेल्या एका गट खरेदीच्या उपक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात लक्झरी कार त्यांनी खरेदी केल्या आणि त्यातून सदस्यांना लाखो नव्हे कोट्यवधी रुपयांचा फायदा झालाय. जितोने किंवा जी I T one भारतभरामध्ये एकशे शहाऐंशी लक्झरी कार कार खरेदीचा सामूहिक निर्णय घेतला. भारतभरामध्ये त्यांनी लक्झरी कार खरेदी केल्या. गरजेचं नाही की इथे सोसायटी किंवा जात समूह किंवा विशिष्ट असा भूभाग होता. त्यांनी देशभरामध्ये ठरवलं की आपला हा जो जितो समूह समुदाय आहे की जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन, त्यांनी ठरवलं की आपण ह्या लक्झरी कार खरेदी करायच्या. भारतभरातल्या एकशे शहाऐंशी कार खरेदीचा त्यांनी सामूहिक करार केला. या कारची वैयक्तिक किंमत साधारणतः साठ ते एक पूर्णांक चौतीस कोटी रुपये आहे. एकूण व्यवहार हा एक पूर्णांक एकशे एकोणपन्नास कोटी एकशे एकोणपन्नास कोटी चोपन्न लाख रुपयाला झाला. एकूण व्यवहाराची किंमत वजा जर केली तर या व्यवहारावरती त्यांना एकवीस पूर्णांक बावीस कोटी रुपयाची घसघसीत सवलत मिळाली. काय कमाल आहे ना लोकांची. अर्थात त्यांच्याकडे पैसे आहेत म्हणून ते करू शकले वगैरे असं लोक काय म्हणतील. माझं असं मत आहे की छोट्या पातळीवरती करून बघा. किराणा दुकानाची सुरुवात करू शकता तुम्ही, किराणा ग्रॉसरीज खरेदीपासून तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये मुख्यत्वे गुजरातच्या अहमदाबादमधील जैन उद्योजक या कम्युनिटी बाईंगमध्ये सहभागी झाले होते. जिटोचे सुमारे पासष्ट हजार सदस्य देशभरामध्ये आहेत. त्यांच्याद्वारे या संकल्पनेला व्यापक प्रतिसाद मिळाला. जितोनं डीलरशी थेट सामूहिक करार करून मोठ्या प्रमाणात खरेदी केली, त्यामुळे त्यांचा मार्केटिंगचा जो खर्च होता तो कमी झाला आणि या खरेदीमध्ये पंधरा प्रमुख ब्रँड सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये ऑडी होती, बी एम डब्ल्यू होती, मर्सिडीज बेंज होती, सॅमसंग सारखे प्रोडक्ट होते त्यांचे आणि काही प्रमुख लक्झरी आणि प्रीमियम वाहन निर्मिती कंपन्या सुद्धा त्यांच्याबरोबर निगोशिएशनमध्ये चर्चेला तयार झाल्या होत्या. या यशामुळं जितोने कम्युनिटी पर्चेसिंग किंवा कम्युनिटी बाईंगसाठी एक स्वतंत्र विभाग स्थापन केला. पुढील टप्प्यात ते इलेक्ट्रॉनिक्स, औषधं, दागिने आणि इतर काही गोष्टी, वाहन सामान याची खरेदी करणार आहेत. त्यासाठी त्यांनी ऑलरेडी त्या मंडळींना निमंत्रण सुद्धा दिलेलं आहे. या योजनेचा सगळ्यात मोठा फायदा, जिथे एकत्रित खरेदीमुळं सौदेबाजीची त्यांना ताकद मिळाली, त्याच्या जोरावरती त्यांनी ही खरेदी केलेली आहे. आणि पुढचं उदाहरण सुद्धा तेवढंच इंटरेस्टिंग आहे, कारण त्यांना प्रत्येक कारची किंमत जी साठ लाख ते एक पूर्णांक चौतीस कोटी रुपये होती, त्याच्यामध्ये प्रत्येक जणाला त्याचा त्यांच्या कारच्या प्रमाणामध्ये फायदा झाला. आणि आणखीन एक ठिकाणी झालं ते म्हणजे अशाच पद्धतीनं भरवाड समाजानं एकशे एकवीस जेसीबी खरेदी केले. अर्थात जेसीबी ही कंपनीचं नाव आहे, पण ते जे माती आणि ते सगळं उत्खनन करणारं यंत्र आहे ते खरेदी केल्यानंतर समुदायाला सुमारे चार कोटी रुपयाचा फायदा झाला. गुजरातमधल्या जैन समुदाय असेल किंवा हा जो भरवाड समुदाय असेल, या सगळ्यांनी मिळून जवळपास पंचवीस कोटी रुपयाची बचत केली. आणि जर तुम्ही प्रपोर्शनेटमध्ये बघितलं, इमॅजिन करा की तुम्ही शंभर रुपयाची खरेदी करताय आणि तुम्हाला एकवीस रुपयाचा फायदा होतोय, किंवा शंभर रुपयाची खरेदी करताय तुम्हाला थेट पंचवीस रुपयाचा फायदा होतोय, म्हणजे ती पंचवीस टक्के तुमची बदत बचत आहे. कुठल्याही ब्रँडवरती पंचवीस टक्के तुम्हाला सवलत, ही तर फारच मोठी गोष्ट आहे. आणि इमॅजिन करा की त्याबरोबर ज्या फेस्टिव्ह ऑफर्स असतात त्या फेस्टिव्ह ऑफर्सचाही तुम्ही उपयोग करून घेतला आहे. मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाज घटकाला सांगायचं आहे की ह्या जैन बांधवाकडनं शिका. ही कम्युनिटी बाईंग अशी पद्धती म्हणजे बार्टर सिस्टममध्ये पूर्वी कदाचित होत असेल. बार्टर सिस्टम म्हणजे वस्तू देणं आणि वस्तू त्या बदल्यामध्ये घेणं. पण इथे ह्या जैन बांधवांनी आपल्याला दाखवून दिलं आहे की कोणत्याही छोट्या घटकापासनं, कारण आता त्यांनी ऑडी आणि बीएमडब्ल्यू खरेदी केली म्हणून तिथपर्यंत त्यांची उंची असं नाहीये. ते छोट्या गोष्टी म्हणजे औषधाची पण खरेदी करणार. इमॅजिन करा त्यांचे जे पासष्ट हजार सदस्य आहेत त्यापैकी ज्यांना कोणाला ज्या स्वरूपाचे आजार असतील किंवा कुठल्याही एक स्वरूपाचं कॉस्मेटिक त्यांना हवंय फॉर that matter, तर ते ते बल्क पद्धतीने खरेदी करू शकतात. माझी सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातल्या घरोघरी जाऊन. हा व्हिडिओ कम्युनिटी बाईंगची ताकद दाखवतोच दाखवतो, पण समाज म्हणून तुमच्या तुमच्याच जात बांधवाशी असलेला जो काय हा प्रेमभाव आहे तो आणखी वाढायला मदत करेल ना. कारण शेवटी अर्थकारण प्रत्येक गोष्टीशी निगडीत आहे आणि जेव्हा तुमचा फायदा होतो, आर्थिक फायदा होतो, त्यावेळेला मैत्रभाव वाढायला लागतो. महाराष्ट्रात तशी स्थिती आहे की नाही सध्या? थांबूया आपण इथे. माझं एवढंच म्हणणं आहे, जे जे चांगलं ते आत्मसात करा, जे जे वाईट आहे ते सगळं सोडून द्या, कारण दीपावलीचा तोच तर संदेश आहे. हॅपी दीपावली.